Ambernath पूर्वेकडील प्रभाग क्रमांक 23 मध्ये नगर परिषदेचे 4 सफाई कर्मचारी नियुक्त असूनही घाणीचे साम्राज्य वाढत आहे. कारण यापैकी काही कामगार हे सतत गैरहजर असतात, तर काहींची येथे नियुक्ती असूनही अतिक्रमण विभागात कार्यरत आहेत. त्यामुळे इथल्या कचरकुंड्या आणि गटारी ओसंडून वाहत असल्याच्या तक्रारी पल्लवी लकडे यांच्याकडे नागरिकांनी केल्या होत्या. ही बाब गांभीर्याने घेत लकडे यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे समीक्षा कंपनीच्या माध्यमातून 10 स्वच्छता कर्मचारी तातडीने नियुक्त करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. मात्र तोपर्यंत नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी पदरमोडीतून सध्या 10 खाजगी स्वच्छता कर्मी नियुक्त केले आहेत. हा प्रभाग चिंचोळ्या गल्ल्या आणि रस्त्यांचा असल्यामुळे घंटागाडी सर्वत्र पोहोचू शकत नाही. कचरा टाकण्याची नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. परिणामी समीक्षा कंपनीच्या माध्यमातून नगर परिषदेने या प्रभागात 10 स्वच्छता कर्मींची तातडीने नेमणूक करावी, अन्यथा नाईलाजाने आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, असे पल्लवी लकडे यांनी स्पष्ट केले आहे.